नमस्कार, माझे नाव सुनीता विश्वनाथ कुंभार. मी नांदगावची रहिवासी आहे. माझ्या स सासऱ्यांच्या वडिलांपासून ही जमीन आमची आहे, एकशे चौसष्ट गट नंबरमध्ये. ती जमीन आमची असून विरुद्ध लोकांनी आमच्यावर योग्य बोलले जात नाही आमच्याबद्दल. समायिकाचा हिस्सा आहे असं त्यांचं जर म्हणणं असेल तर ते प्रूफ करावं, त्यांनी कागदोपत्री पुरावा सादर करावे शासनाकडे आणि शासनाची कागदपत्र असावी त्याला, तर आम्ही मान्य करू. आणि पहिल्यापासून सगळ्या कुंभारांच्या वहिवाटी ह्या द उत्तर दक्षिण असून उत्तर दक्षिणप्रमाणे आम्ही चाललेलो आहे. जर त्यांचं असं म्हणणं असेल की समायिकाचा रस्ता आहे तर त्यांच्या ज्या कुटुंबातल्या लोकांनी, भविष्यातल्या लोकांनी घर बांधलेलं आहे त्या घराचे तोंड त्यांनी पूर्वेकडे का केलं किंवा त्यांनी पश्चिमे पश्चिमेकडे त्यांनी त्यांचा दरवाजा का केला नाही, खिडकी का पाडली नाही?
भविष्य
त्याला कारण असं आहे की त्यांना त्यांच्या भविष्यातून रस्ता आहे, पर्यायी रस्ता आहे त्यांना उत्तरेच्या साईडला सरहद्दी बांधावर निघायला.
सर्व
तर हा आम्हाला नाहक त्रास होत आहे. त्याला पाच वर्ष झाले. त्यांचे असे धमकी सारखे दिले जातात आम्हाला. आमचे मानव अधिकाराचे अध्यक्ष आहेत पाहुणे वगैरे, किंवा आम्ही ह्याच्यात आमचे सी I डीमध्ये पाहुणे आहेत त्यांच्याकडून दाखवतो. तर असं होऊ नये आम्हाला. हे माझे सासूबाई आहेत, वयस्कर आहेत, त्यांनी मारहाणीचा दावा केला, बरोबर आहे, पण आम्हाला मान्यच नाही ते त्यांनी. आम्ही कुणी मारहाण केलेली नाही. उलट आम्ही इथं नसताना, आम्ही आमच्या पोटा पाण्याला गेलेलो असताना गाडगी मडकी वाटायला, त्यावेळेस आमच्या सासूबाईंना मारहाण करून ही अवस्था केलेली आहे. पाच वर्ष झालं आम्ही सासूबाईंना असं सांभाळतोय, तरी आम्ही कोणतीही तक्रार केली नाही. का तर आम्हाला असं करायचंच नाही, भांडण तंटा हा विषयच नकोय आम्हाला. त्यासाठी आम्ही आम्हाला फक्त शासनाची एकच विनंती आहे, चोवीस तारखेपर्यंत जो स्टे दिलेला आहे त्याच्या पुढे सुद्धा आम्हाला स्टे मिळावा आणि शासनाने योग्य तो निर्णय प्रत्येक शासनाच्या लोकांनी इथं येऊन ब स्थळ पाहणी करावी आणि त्यानुसार निर्णय द्यावा, एवढीच विनंती आहे शासनाला.
तो लागू
आमच्याकडून जर शासनाला कुठला त्रास होत असेल त्याबद्दल मी माफी मागते त्यांची. आणि
तुम्ही म्हणला आता कागदपत्र शासनाची तपासावी, तुमच्याकडे त्याची काय पूर पूर्वीचे काय कागदपत्र आहेत का?
हो, पूर्वीपासून आहेत. आमच्या गंगाराम गणू कुंभार यांना जी जमीन देण्यात आली आहे त्यापासून आमच्याकडे शासनाची ती कागदपत्र आहेत.
मग ते कागदपत्र समायिक रस्ता असल्याचं कुठं नोंद आहे का तुमच्याकडे?
ते नाही, नोंद नाही.
नाही, उल्लेख नाही.
कागदपत्रात समायिक असल्याची कुठंही नोंद नाही. ह्यांनी कोठे पुरावे सादर करून तसेच माननीय तहसीलदार साहेबांना काही माहिती नाही, म्हणजे कागदपत्र त्यांनी जे कसे सादर केले त्याप्रमाणे माननीय तहसीलदार साहेबांनी निर्णय दिलेला आहे, तर त्यावर स्थगिती यावी ही विनंती आहे आमची शासनाला.
मग तहसीलदार साहेबांनी निर्णय कसा दिला? आता तहसीलदार हे अ, तालुक्याचे अ, हे असतात, अ, तर अ, त्यांनी निर्णय कसा दिला?
हा, बरोबर आहे.
आता असा कुठला अधिकारी निर्णय नाही देऊ शकत ना.
हा, त्यांनी निर्णय असा दिला की आमचे कागदोपत्री पुरावे सादर वेळेत न झाल्यामुळं आमच्याकडून ती चूक झाली.
कारण असा दिला.
आमचे वकील त्या काळात बाहेरदेशी गेलेले होते, त्यामुळं ती कागदोपत्री आमचे पुरावे सादर न झाल्यामुळे हा निर्णय देण्यात आला आहे. आणि तसा निकालात लिहिलेला आहे तहसीलदार साहेबांनी की कागदोपत्र ह्यांची वेळेत न मिळाल्यामुळे किंवा ह्यांचं म्हणणं मांडण्यात न आल्यामुळे हा निकाल आम्ही देत आहे.
त्यांना
आता स्टे कधी तुम्ही किती तारखेपर्यंत स्टे दिलाय तुम्ही? कोणाचा स्टे आहे तो?
आता जे प्रांताधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे, त्यांचं नाव नाही मला माहिती, आमच्या वकिलांनी ते दिलेलं आहे, स्टे ऑर्डर काढलेले आहे तीस तारखेला की चोवीस तारखेपर्यंत तरी आम्हाला जी तारीख आहे चोवीस आमची अपील केलेलं आहे आम्ही ह्या निर्णयावर कोर्टात प्रांत साहेबांकडं. तर प्रांत साहेब हजर नसल्यामुळं तो निर तारीख लांबवत गेली. प्रांत साहेबांची बदली झाल्यामुळं आम्ही वीस तारखेला स्टे घेणार होतो, पण प्रांत साहेबांची बदली झाल्यामुळे आम्ही ते घेऊ शकलो नाही.
म्हणून
मग त्यामुळं आम्हाला ही ऑर्डर आली, रस्ता खुला करून देण्याची आम्हाला सरकारकडून ज्यावेळेस आम्हाला नोटीस आली त्यावेळेस आम्ही वकिलांना पाठवली.
आणि म्हणून.
त्याप्रमाणे आमच्या वकिलांनी स्टे ऑर्डर प्रांत साहेबांकडून आता ज्यांची नेमणूक झाली त्यांच्याकडून तात्पुरती चोवीस तारखेपर्यंत घेतलेली. तर आम्हाला शासनाची अशी विनंती आहे शासनाला की आम्हाला चोवीस तारखेच्या पुढेही स्टे ऑर्डर मिळावी आणि प्रत्येक शासनाच्या अधिकाऱ्यांना इथं देखरेखीखाली येऊन बघून स्थळ पाहणी करून योग्य तो निर्णय द्यावा. त्यांना जर पर्यायी रस्ता नसेल तर आम्ही देऊ, पण पर्यायी रस्ता असताना आमच्या वहिवाटातून आम्ही रस्ता देणार नाही.